MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सध्या disha salian प्रकरणावर अनेक जण अनेक गोष्टी बोलत आहेत, प्रत्येक जण आपापले व्हर्जन ऐकवत आहे. मात्र गेली पाच वर्ष ज्या राणेंनी या प्रकरणाला लावून धरलेलं होतं आणि आपल्या अनेक भाषणांमधून, पत्रकार परिषदांमधून त्यांनी हा मुद्दा लावून धरलेला होता की disha salian प्रकरणामध्ये aaditya thackeray हे दोषी आहेत, aaditya thackeray यांच्यामुळेच दिशाचा आणि सुशांतचा मृत्यू झालेला आहे असं ठामपणे म्हणत nitesh rane, nilesh rane या दोघांनी देखील हे प्रकरण अजूनही जिवंत ठेवलं. हेच nitesh rane आणि nilesh rane आता फ्रंटला येऊन पुन्हा एकदा या बाबतीमधले खुलासे करायला लागलेले आहेत. तेव्हा nilesh rane यांनी disha salian प्रकरणामध्ये नेमकं सध्या काय घडलेलं आहे, पुढे काय काय घडू शकतं आणि aaditya thackeray यांची या प्रकरणामध्ये नेमकी कशी इन्व्हॉल्वमेंट आहे हे एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. या चर्चासत्रादरम्यान त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले, तेच चर्चासत्रातले काही त्यांचेच मुद्दे आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तेव्हा nilesh rane यांचा हा व्हिडिओ आवर्जून बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. प्रपंच परिवाराच्या सर्व उपक्रमांची आणि सदस्य नोंदणीची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे नक्की देऊ. तेव्हा double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आता बघूया की disha salian प्रकरणामध्ये nilesh rane साहेब यांनी त्यांचं काय मत व्यक्त केलेलं आहे.
जाधवजी,
हं.
पहिलं तर मला तुम्हाला एक विनंती करायची आहे
जी.
की आमचा वेळ काय फुकट नसतो. आम्हाला uddhav thackerayंची पूर्ण पत्रिका पत्रकार परिषद जे काय तुम्ही दाखवली त्यामध्ये आम्हाला काडी मात्र इंटरेस्ट नाही.
हं. बर.
ते काय बोलतात आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर आमचा वेळ हा तुम्ही रिस्पेक्ट केला पाहिजे. तुम्ही आम्हाला ऑनलाईन बसवलंय तर किती वेळ आपण आम्हाला बसवणार आहात हे याच्या वेळेचं काहीतरी तुम्हाला मान मर्यादा असली पाहिजे.
अगदी अगदी.
पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर दोन, disha salianची केस ही आठ जून दोन हजार वीस पासून सुरू झाली आणि तेव्हापासून मी म्हणतोय की आम्ही सगळे जे कोण म्हणतायत ते, इव्हन सुब्रमण्यम स्वामी
हं. हं. हं.
देशाचे जे नेते आहेत तेही म्हणतायत की ह्या ही जी केस आहे ही मर्डर केस आहे.
हं.
ही मर्डर केस कशी आहे तर त्या वेळेपासून आम्ही जे काय पुरावे मांडत आलो सरकारसमोर किंवा तेव्हा तर सरकार आमचं नव्हतं किंवा मीडियासमोर, विषय काय होता की पहिलं तर त्या मर्डर केसच्या मागे जर इन्व्हेस्टिगेशन योग्य झाली असेल तर ते सी डी आर कुठे आहेत?
हं.
काही लोकेशन गायब आहेत, काही सी सी टी व्ही गायब आहेत. त्याच्यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट, फॉरेन्सिक तेव्हा झाली का? आणि जर झाली नाही तर बॉडी डिस्पोज करायची एवढी घाई काय होती तेव्हाच्या सरकारला?
हम्म.
आता त्याच्यानंतर जेव्हा सुप्रीम court आने परवानगी दिली ह्यांना सी बी आयला, तोपर्यंत यांचे सगळे एव्हिडन्स सगळं नष्ट करून झालं होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एक फॉरेन्सिक म्हणून आम्ही काहीतरी पुढे लावली ठेवली,
हम्म.
त्याला व्हॅल्यू कुठे आहे? आम्हाला काय माहिती दिशा सालियांचेच होते की नव्हते फॉरेन्सिकचे जे काय रिपोर्ट आले तेव्हाचे काय जे काय किरकोळ आले ते.
हम्म.
आणि तुम्हाला जर सुनंदा पुष्कर केसमध्ये जर तुम्हाला तुम्ही जर माहिती मागे वळून बघितलात तर सुनंदा पुष्कर केसमध्ये सुद्धा बॉडी डिस्पोज झाली होती आणि त्यानंतर फॉरेन्सिक होऊ शकत नाही हे तेव्हा सुप्रीम court मध्ये सन्मान्य सुब्रमण्यम स्वामी बोलले होते की अब कौन सा आपको फॉरेन्सिक रिपोर्ट मिलेगा when the body is not there, it has been disposed of.
हम्म.
आता तुम्हाला कुठली फॉरेन्सिक तुम्हाला त्याच्यावरची चाचणी करायची आहे किंवा त्याच्यावरती तपासणी करायची आहे. त्याच्यानंतर <clears throat> हे सगळं जे काय चालू होतं ना तेव्हा सचिन वाझे बाहेर होते. सचिन वाझे यांचे ह्यांच्या सरकारचा भाग होते.
हम्म.
आपल्याला आठवत असेल इवन मुकेश अंबानींच्या घराच्या खाली ज्या गाडीमध्ये जिलेटिन स्टिक सापडल्या गेल्या ती इन्व्हेस्टिगेशन केस पण स्वतः सचिन वाझे करत होते.
हो.
ही केस सुद्धा सचिन वाझे करत होते. त्या त्या रिपब्लिकचे ते जर्नलिस्ट कोण ते संपादक, त्यांची पण केस सचिन वाझे करत होते. सरकारचं सगळं काम हे सचिन वाझे करत होते.
हम्म.
सीसीटीव्ही गेले कुठे?
हम्म.
फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट गेला. अच्छा, बॉडी पडली चौदाव्या माळ्यापासून.
हो.
आता बॉडी जर पडली चौदाव्या माळ्यापासून, ती खाली जर आली तर त्याच्यावर काहीतरी मार्क असले पाहिजे होते. अच्छा, मला एक सांगा, <clears throat> जे त्यांचे वडील आरोप करतायत त्याच्यामध्ये राजकीय अँगल कुठून आला हो?
हम्म.
कोणाची तर ती कोणाची तरी मुलगी, त्यांची मुलगी सतीश सालियनची मुलगी, त्यांना जर त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये जर आपण त्यांचे दोनशे प्लस पानांचं ॲफिडेव्हिट वाचलं असेल तर त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की त्यांनी सांगितलंय मला त्या काळात दबाव होता, आता मला कसलाही दबाव नाहीये.
हम्म.
तेव्हा मला वाटत होतं की हे कुठेतरी सुसाईड असावी, पण नंतर जसे जसे दिवस पुढे गेले तसे तसे मला वाटत गेलं, मला खात्री पटली की ही ही सुसाईड नाही, ही मर्डर आहे.
हम्म.
एवढं सगळं स्वतः कोणाचे तरी वडील म्हणतायत तर त्याच्यामध्ये राजकारण आलं कुठून? वंजारी साहेबांनी आता माझ्या नावाचा उल्लेख केला म्हणून मला त्याच्यावरती स्पष्टीकरण द्यावं लागेल.
हम्म.
विषय म्हणजे आमचा जर मुळात आरोप जर तेव्हा त्या काळापासून जो काय होता, जवळपास पाच वर्ष झाली, तो जो काय फॉरेन्सिक रिपोर्ट होता होता विसारा रिपोर्ट होता किंवा जो काही त्याच्यामध्ये निश निश जे काय त्याच्यामध्ये आउटपुट होता त्या गोष्टीचा, आमचं म्हणणं होतं की तेच खोटं आहे.
हम्म. हम्म.
बर.
त्या काळामध्ये सगळ्या गोष्टी जशा अफरातफरीमध्ये सगळ्या मॅनेज केल्या गेल्या, हे सगळं मॅनेज रिपोर्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या काळातला जो रिपोर्ट झाला तो आम्हाला मान्यच नाही आहे.
हम्म.
कुठल्या बॉटलवर कोणाचं स्टिकर लावून तो तिकडचा रिपोर्ट बाहेर काढला गेलेला आहे.
हम्म.
वंजारी साहेब, माझं म्हणणं आहे की तो आम्हाला रिपोर्टच मान्य नाही आहे, म्हणून आम्ही रिइन्व्हेस्टिगेशनसाठी परत आम्ही जे काय मागतोय ना सरकारकडे, त्याचा भागच तो आहे.
बरोबर आहे. येतो धनराज साहेब, येतो या चर्चेमध्ये मला या चर्चेमध्ये मला अखिल चित्रेंना पण आणावं लागेल. ते ते ठाकरेंची बाजू मांडणार आहेत या या चर्चेमध्ये.
मी त्याच्यामध्ये नाही नाही एक मिनिटं, माझं झालेलं नाही, एक मिनिटं एक मिनिटं एक माझं नाव घेतलं गेलं म्हणून मला त्याच्यावरती, हा मी माझं पूर्ण करतोय, मध्ये बोलू नका.
हा, पूर्ण करा, पूर्ण करा. हो हो पूर्ण करा.
विषय असा आहे की की जेव्हा आम्हाला ती सगळी इन्व्हेस्टिगेशनच खोटी होती आणि कोण करत होतो, सचिन वाझे करत होता.
हम्म.
तर सचिन वाझे कुठे आहे, कुठल्या केसमध्ये आतमध्ये आहे, हे सगळे विश्वा हे सगळे लक्षात घेऊन आपल्याला या विषयाच्या खोलात जावं लागेल. एस आय टीनी ह्या सगळ्या गोष्टीसाठी सखोल चौकशी करावी हीच मागणी आम्ही करतोय. धन्यवाद चव्हाणजी. हा, अखिल चित्रे, बरोबर ना, चित्रेच नाव आहे ना त्यांचं, अखिल चित्रे.
हो हो हो.
तर त्यांनी माझं नाव घेतलं, मुळात मी त्यांच्यामध्ये बोललो नाही आणि त्यांनी ज्या विषयाचा दाखला दिला, जेव्हा म्हणजे राणे कुटुंबमध्ये बोलू नका असं काहीतरी ते बोलले, असे त्यांचे वडील बोलले, म्हणजे दिशा सालियनचे वडील असं काहीतरी कुठेतरी मीडियासमोर बोलले.
हम्म.
त्यांचं म्हणणं काय होतं ते अखिल चित्रेंना कळणार नाही किंवा समजलं नसेल.
हम्म.
त्यांचं म्हणणं असं होतं की हा विषय मीडियावर हायलाईट सध्या तरी आम्ही मानसिकतेत नाही आहोत, हा सगळा विषय मीडियावर डिस्कस करण्यासाठी, आणि म्हणून ते मीडियापासून लांब होते.
हम्म.
त्यांचे कोणी कुटुंबातले बोलायच्या परिस्थितीत नव्हते आणि म्हणून ते तेव्हा अशा समजमध्ये होते की ही सुसाईड आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी माझ्या पहिल्या निवेदनात असंच बोललो होतो की जेव्हा त्यांना वाटलं की हे सुसाईड नाही आहे, ही मर्डर आहे, तेव्हा ते जनतेसमोर आले.
हम्म.
त्यांना कोणी जनतेसमोर आणलं नाही. त्यांची एक समज होती, त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये पण आपण वाचावं की त्यांनी असं सांगितलंय की त्यांची समज होती की सुसाईड आहे, पण जसे जसे काही दिवस पुढे गेले त्यांना लक्षात आलं की हे हंड्रेड अँड वन पर्सेंट he murder आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्यांची बाजू आजपासून घेत नाही आहोत, सुशांत सिंग राजपूतची बाजू आजपासून घेत नाही आहोत.
हम्म.
आम्ही जेव्हापासून आम्हाला कळलंय काही गोष्टी आम्हाला पण माहिती आहेत, आम्ही तेव्हाही सांगितलं होतं सीबीआयनी जर आम्हाला बोलवलं तर आमच्याकडे काही जे पुरावे असतील ते आम्ही सीबीआय समोर ठेवू. पण सीबीआयला एंट्री केव्हा मिळाली? सत्तर दिवसानंतर. आणि अखिल चित्रे जे काय म्हणतायत की सीआयडीचा रिपोर्ट तुम्हाला मान्य आहे का किंवा नाही आहे, लक्षात घ्या अशील अखिल चित्रेजी, अजूनपर्यंत एस आय टीची चौकशी संपलेली नाही. दोन हजार बावीसमध्ये ती गठीत झालेली आहे एस आय टी. त्यांचा फायनल रिपोर्ट येईपर्यंत कुठलाच रिपोर्ट हा फायनल नाही. एकंदरीत हा सगळा फायनल रिपोर्ट आल्यानंतर तुम्ही जो काही विषय काढताय तो तेव्हा बोलून दाखवा. एकदा एस आय टीचा रिपोर्ट येऊ द्या, अजूनपर्यंत एस आय टीचा रिपोर्ट आलेला नाही.
हा बघा, नितेशनी जेव्हा सभागृहामध्ये मागणी केली ती अटक करा अशी मागणी केली नाही. तुम्ही त्यांचं पूर्ण स्टेटमेंट बघा, ऐका.
बर बर
त्यांनी काय केलं, सुप्रीम court ची ऑर्डर जी आहे ती आपण फॉलो करा.
हम्म
आणि फॉलो करण्यामध्ये काय होतं, आपण समजा आता माझ्यावरही अनेक केसेस आहेत, माझ्यावर जेव्हा एफ आय आर जेव्हा समजा कुठेतरी फाईल फाईल कधी कधी तर फाईल झाला पण नव्हता तरी मला अटक करण्यात आली.
हम्म हम्म हम्म
अशा परिस्थितीमध्ये जर सुप्रीम court एक केस हँडल करते तर त्यांच्या डायरेक्शननुसार जर कोण संभाव्य आरोपी तुम्हाला वाटले, तुम्ही एफ आय आर बघून घ्या.
हम्म हम्म
अनेक एफ आय आर मध्ये संभाव्य आरोपी म्हणून काही लोकांना इन्व्हेस्टिगेशनमध्ये बोलवलं जातं, आम्हालाही बोलवलं गेलं.
बर हम्म
त्याच्यासाठी त्याच्यामध्ये एफ आय आर मध्ये नाव असावंच असं कुठेही नाही.
बर
संभाव्य आरोपी म्हणून जर तुम्हाला इन्व्हेस्टिगेशनला बोलवावं लागलं असा तो त्यांचा रोख होता नितेश राणेचा.
हम्म बरं, असं असं त्यांचं म्हणणं होतं. धनराज सर, धनराज वंजारी सर हात वर करतायत.
nilesh rane एवढं स्पेसिफिक बोलला, त्यांनी नाव देखील घेतलं नाही. नाही नाही ऐकून घ्या, सुप-, सुप्रीम court मधून सुप्रीम court ची तुम्ही डायरेक्शन फॉलो करा असं त्यांचं म्हणणं होतं.
बर, हां, असं असं nilesh rane म्हणतात. बरं, चला.
मित्रांनो, अनेकांना असं वाटतं की disha salian हिची हत्या जी घडलेली आहे हे अत्यंत साधं असं प्रकरण आहे. मात्र हे अत्यंत साधं असं प्रकरण नाही, तर हे अत्यंत गंभीर असं प्रकरण आहे आणि हे एकमेव प्रकरण नाहीये. तर या पूर्ण प्रकरणामध्ये खूप गुंतागुंत आहे. सगळ्यात पहिले म्हणजे यामध्ये ड्रग कार्टेल समाविष्ट आहे. इथे ड्रग ट्रेल आहे, मनी लॉन्ड्रिंगची सुद्धा ट्रेल आहे, काळा पैसा देखील वापरण्यात आलेला आहे, ड्रगचा वापर झालेला आहे, ड्रग कन्झम्पशन झालेला आहे, दिशाचा रेप करून तिचा मर्डर करण्यात आलेला आहे. आणि यापेक्षा पुढची गंभीर बाब म्हणजे त्याच दरम्यान काही लहान लहान मुलांचं मॉलेस्टेशन झालेलं आहे, चाइल्ड अब्यूजची सुद्धा यामध्ये घटना घडलेली आहे. इतकं गंभीर प्रकरण असताना देखील आपल्याकडचे अनेक जण याला क्षुल्लक समजतात आणि असं म्हणतात की दुर्लक्ष करा, काही होत नाही. का दुर्लक्ष करायचं अशा गोष्टींकडे? खरा खुलासा व्हायलाच पाहिजे ना. आमचं म्हणणं असं अजिबातच नाहीये की aaditya thackeray यांनीच हे सगळं घडवून आणलेलं आहे. अरे पण ज्यांनी घडवून आणलेलं आहे ते समोर आलेच पाहिजेत ना. aaditya thackeray यामध्ये दोषी आहेत नाहीये हा नंतरचा भाग आहे, पण सूरज पांचोली, शौनक शौमिक चक्रवर्ती, रिया चक्रवर्ती आहे, सूरज पांचोली आहे, डिनो मोरिया आहे, ही मंडळी आहेतच ना. या व्यतिरिक्त तिथं दिशाच्या सोबत अजून दोन मुली सुद्धा होत्या, त्या कोण होत्या हे कोण हुडकून काढणार आहे? आता सगळ्याच गोष्टी जर विश्लेषकांनी सांगायला सुरुवात केली तर तपास यंत्रणा काय करणार आहेत?
असं नाही होऊ शकत ना मित्रांनो. अनेक गोष्टी, अनेक खुलासे यामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे तपास यंत्रणांनीच करणं गरजेचं आहे, पोलिसांनी करणं गरजेचं आहे. तुम्ही विचार करा, तेव्हा सुशांतच्या वडिलांवर सुद्धा दबाव आणण्यात आला होता. दिशाच्या वडिलांना तर तिचं प्रेत सुद्धा दिलं नाही हो. तिचे कपडे सुद्धा दुसऱ्या व्यक्तीला देण्यात आले, तिचा मोबाईल तिसऱ्या व्यक्तीला देण्यात आला. अग्निसंस्कार सुद्धा ह्या माणसाला करता आले नाहीयेत स्वतःच्या मुलीवर. विचार करा काय प्रेशर असेल त्या माणसावर. आज कुठे डेअरिंग करून तो माणूस court मध्ये चढलेला आहे आणि याचिका दाखल केली तर हे लोक म्हणतायत खोके घेतले बरोबर. खोके घ्यायला हे काय उबाठा गटाचे लोक वाटले का? हे काय सुषमा अंधारे आहेत का पैसे घेऊन पद वाटायला? असं नाही होऊ शकत मित्रांनो. या प्रकरणामध्ये अनेक लोक इन्व्हॉल्व्ह आहेत, मात्र aaditya thackeray यांच्यामुळे ते सुद्धा लपले जात आहे. ही सगळी मंडळी बाहेर आली पाहिजे अशी अनेकांची इच्छा आहे आणि आता त्याची सुरुवात झालेली आहे. देर आहे दुरुस्त आहे असं म्हणूया वाटलं असतं आपण, मात्र आता सुरुवात झालेली आहे आणि आता हे प्रकरण थंड पडत नाही काही दिवस तरी. मुळात आमची तर प्रभू श्रीरामाकडे अशी इच्छा आहे की हे प्रकरण आता तडीसच जावं, एकदा काय तो सोक्षमोक्ष होऊनच जाऊ देत, मग कळेल कोण गुन्हेगार आहे, कोण दोषी आहे आणि कोण साळसूद आहे ते. कोणाच्या मनामध्ये कधी कुठला व्याभिचार येईल आणि कोण माणूस कधी कोणता गुन्हा करेल हे कोणाच्याही कपाळावर लिहिलेलं नसतं. तुमचं चरित्र कसं आहे यावर ते अवलंबून असतं. तुमची सतसत विवेक बुद्धी ही सतत जागृत असते की नाही यावर ते अवलंबून असतं. त्यामुळे ह्या घटनेमध्ये आरोपी म्हणून ज्यांचा ज्यांचा उल्लेख केलेला आहे त्यांच्याकडे सतसत विवेक बुद्धी तर अजिबातच नसावी अशी आमची धारणा आहे. बाकी या बाबतीमध्ये नि-, nilesh rane यांनी जे काही मत व्यक्त केलेलं आहे त्यावर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला जाणून घेण्यामध्ये खूप उत्सुकता आहे, तेव्हा तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. Double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकाला सेव्ह करून घ्या. आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. आम्ही सदस्य नोंदणी आणि प्रपंच परिवाराचे सगळे उपक्रम यांची माहिती तुम्हाला देऊ. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया पटापट कमेंट्समधून मांडायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.